श्री संत भोजाजी महाराज जगद्गुरू आजनसरा येथे पुण्यतिथी महोत्सव संपन्न. संत येती घरा तोची दिवाळी दसरा या युक्तीप्रमाणे विदर्भाची पंढरी असणाऱ्या आजनसरा या गावात दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत संगीतमय भागवत सप्ताहाच्या आयोजन करण्यात आले होते. श्री संत भोजाजी महाराज देवस्थान पुरणपोळी प्रसादासाठी संपूर्ण देशात प्रचलित आहे. दर बुधवारी आणि रविवारला लाखो भाविक भक्त स्वतःहून पुरणपोळीचे नैवेद्य महाराजाला अर्पण करतात. श्री संत भोजाजी महाराज व सती सोनामाता यांच्या पावन आशीर्वादाने लाखो भाविक भक्त भक्तिरसाचा आनंद घेतात. दरवर्षीप्रमाणे चैत्र वैश्य द्वादशीला याही दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला लाखो भाविक भक्त टाळ मृदंग पालखी दिंडीच्या गजरात श्रींची पालखी निघाली. सकाळी अकरा वाजता महाकाला व सर्व भाविक भक्तांना प्रसाद महाप्रसाद दिला गेला. रात्री दिंडी स्पर्धेचं आयोजन सुद्धा करण्यात आले होते. दिनांक पंचवीस एप्रिलला जवळपास पाच लाख भाविक भक्त श्रींच्या दर्शनाला व वर्धा नदीवरील वशिष्ठ स्थानाच्या त्यांनी आनंद घेतलाय. तरी सर्वांनी या पुण्यतिथी महोत्सवाला लाखोंच्या संख्येने लोकांनी उपस्थिती दर्शवली. यानिमित्त सर्व आजनसरा ग्रामवासियांनी त्यांचे स्वागत व हार्दिक आभार व्यक्त केले. तसेच श्री संत भोजाजी महाराज संस्थेतर्फे सुद्धा सर्व भाविक भक्तांकरिता सुविधा देण्यात आल्या. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
मन मंदिरा ते जाने, हो मन मंदिरा ते जाने उजळो.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग.
सहस्रशीर्षम् देवम् विश्वाक्षम् विश्व।
Subscribe now and press.